जय आदिवासी मित्रांनो, मा Satish Pathave. तर मित्रांनो स्वागत आहे परत एकदा आपले यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण चिलाप्या धरणाचा व्हिडिओ. तर चिलाप्या धरायला जायच्या अगोदर आपण आहे ना सगळ्यात अगोदर गांडुळा खणून घेतली. गांडुळा खणल्याच्या नंतर आहे ना आपण रस्त्याला लागलो. तर आज आपण भंडारदरा धरणात, म्हणजे आत्ताच आपण नवीन नामकरण झालेलं आहे धरणाचा, राघोजी भांगरे धरण म्हणून. तर तिथं आज आपण चिलापी मासा धरायला गेलतो. तर जाता जाता एकदम भारी सुंदर निसर्ग आपण तुम्हाला हे व्हिडिओमध्ये देखाय भेटणार आहे. लय म्हणजे भरपूर पाऊस असल्यामुळं शूटिंग पण एवढी खास काढता नाही आली आणि थोडा धुक्का पण होता, त्याच्यामुळे एवढी खास नाही आली, पण तरी धबधबा वगैरे एकदम भारी आहे देखायसाठी. जाता जाता आपल्याला भंडारदरा धरणापाशी चेक पॉईंट लागला. तिथं जे पर्यटक वगैरे येतात तर त्यांच्याकडून काही मला वाटतं फी वगैरे काहीतरी घेतात. आपण लोकल असल्यामुळे त्याचे आपल्याला काही झिजत नाही आणि आपण काय धबधबा वगैरे काही गेलो नव्हतो, आपण fishing करायसाठी गेलो, त्याच्यामुळं आपल्याकडून त्यांनी काहीच घेतलं नाही. आणि आपण इथले लोकल असल्यामुळं तालुक्यातलेच, त्याच्यामुळं आपल्याकडून कुठला शुल्क आकारला जात नाही. त्याच्यामुळं आपण चिलाप्या भरपूर धरल्या, चिलाप्या धरल्या धमाल व्हिडिओमध्ये नक्कीच देखा. आणि मित्रांनो चॅनलला कोणी नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चेक नाका. चला आपण आपण काल थांबायचं. हा हा आपण एक कुठून गेलतो का आपण रस करे वाटत. इकडून याचा लयच भारी दिसत नाही का आपल्याला. आजी काय घेऊन बसले शेंगा.
तर मित्रांनो, आपण आता स्पॉट येऊन पोचलेलो आहे. चिलाप्या धर आहे. पाणी पाऊस चालू असल्यामुळे इकडून धरणाच्या तोंडावर असं गढूळ गढूळ पाणी आलंय बा.
अजून पाणी आलंय का ना?
भंडारदरा त्या दिवशी कुठं होता?
फक्त आले होते इकडे, नेमकी खाले खडक.
हा, भंडारदरा धरण. पाणी ह्याला किती मस्त आहे धरणाचं. हे नवीन पाणी आलेलं गढूळ. इथं चिलाप्या लागते का? चला तर मित्रांनो, ह्याला आम्हाला मोकार चिलाप्या आता बा म्हणजे बऱ्याच लागले आहे. तिथं आवडेल तिकडे तेवढा गांजवा भरलाय, पण पाऊस असल्यामुळे शूटिंग काढायचं म्हणा आम्हाला.
फार गोंगत आणलं पण तिला लागतंय.
<laughs> गोंगत लावून बऱ्याच चांगला माल धरलाय आम्ही तसा. हा, इकडं इकडं आवडा गांजवा भरलाय. ते पाऊस असल्यामुळे शूटिंग काढायचं अवघड आहे. आवडा पाऊस पडतो, शूटिंग कशी काढायची? पावसामुळे काय शूटिंग जमाना काढायला आपल्याला. लागली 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 आजा लागली. <laughs> यार तिकडे संदीप, संदीप दाखव यार. इकडे एक संदीपला दोन लागले लगेच. आता लंबू रे लंबू, ओढला वर ओढ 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 ओढ. <laughs> पावसामुळे शूटिंग काढायचं म्हणा आपल्याला. छत्री नाही आणली. चिलाप्या पार गांजवा घेऊन मध्ये निघते.
मोकर गण म्हणाले. लागली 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 लंबू लागली. अरे मोकर मठी संदीप लय लागली काय? लागली लागली आजा लागली. आगा का का डायरेक्ट दोन किलोची. धरण चल इथं गँग बसले ते गेले काय निघून? कॅमेरा चालू आहे, दाखवा इकडं.
आता कसे लागली.
अरे
दोघांना बाजार किती आले काय नाही वाटत परत.
मठी लागली का?
खाऊन बसेल होती काय.
तर मित्रांनो देखा आम्ही आवड्या चिलापे धरले अजून जिंदाचा भरपूर धरले तशा नाही का? <laughs> एकाची गॅरंटी नव्हती, भरपूर झालं. आजची शिकार आमची चिलापी.
आले का?
रोड वर जायचे आता. या किती खपलाय काढाय काय वाटणार नाही. नाही
हा? काय आता काय?
हे राहते एकणाऱ्याच्या गाड्या.
बघून एखादी गाडी असल्या तरी ओव्हरटेक करायला चान्सच नाही हो.
मोकर
नाही तुला का तरी.
आवडी भंडारदरा रिटर्न मोकर काय मारून खपली.